रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी 2.5 वर्षांचा फॉर्म्युला ठरल्याचं कळत आहे. यावेळेस एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, रायगडच्या पालकमंत्रीपदाचा नवा फॉर्म्युला ठरल्याचं इथं कळत आहे. यावेळेस एक महत्त्वाची राजकीय बातमी, रायगडच्या पालकमंत्रीपदावरून वाद हा महायुतीत होत असताना आता महायुतीनं एक नवा फॉर्म्युला शोधून काढलेला आहे आणि इथं 2.5 वर्षांचा फॉर्म्युला ठरला अशी माहिती समोर आलेली आहे. Saam TV ला सूत्रांनीही एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सूरज, काय अधिकची माहिती?
नक्कीच स्नेहिल, रायगड आणि नाशिक या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून कुठेतरी महायुतीमध्ये नाराजी नाट्य रंगलं होतं. त्यानंतर नाशिकचा तिढा हा जवळपास सुटलेला आहे अशी माहिती मिळत आहे. मात्र आता रायगडचा तिढा मात्र अद्याप सुटलेला नव्हता. कुठेतरी तटकरे असतील आणि गोगावले असतील यांच्यामध्ये रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र आता रायगडच्या पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये एक तोडगा निघालेला आहे. अडीच अडीच वर्ष हे जे पालकमंत्री पद आहे ते तटकरेंकडे राहील तर दुसरीकडे गोगावलेंकडे राहील अशी जी खात्रीलायक माहिती जी आहे ती सूत्राने दिलेली आहे. मात्र आता आज रात्री एक बैठक देखील होण्याची शक्यता आहे आणि या बैठकीमध्ये या अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युलावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तर पहिली अडीच वर्ष राष्ट्रवादी तर दुसरी अडीच वर्षाची जी टर्म आहे ती शिवसेनेला मिळणार आहे, ही खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
अगदी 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 धन्यवाद सूरज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
स्नेहिल.
हा फॉर्म्युला जो आहे तो शिवसेनेला मान्य होतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.